महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, सार्वजनिक बांधकाम, स्वच्छता, ऊर्जा, महिला विकास तथा पाणीपुरवठा विभाग राज्यमंत्री नामदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांचा दिनांक 30 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता काकांडी, तालुका नांदेड इथं सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील नंदनवनकर, साईनाथ पाटील बागल, मारुती पवार तसंच काकांडी ग्रामस्थांच्या वतीनं केला जाहीर नागरी सत्कार. नांदेड जिल्हा दौऱ्यावर आल्यानंतर नायगावच्या दिशेनं जाताना नामदार बोर्डीकर यांचा काकांडी इथं हा जंगी सत्कार करण्यात आला. परभणी जिल्ह्यातील जिंतूर मतदारसंघातून भाजपाकडून 14व्या विधानसभेवर दुसऱ्यांदा आमदार म्हणून त्या आल्या. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात नामदार बोर्डीकर या आरोग्य, कुटुंब कल्याण व पाणीपुरवठा तसंच सार्वजनिक बांधकाम, स्वच्छता, ऊर्जा, महिला विकास या मंत्रिमंडळात नामदार बोर्डीकर या राज्यमंत्री म्हणून कार्यरत झाल्या. नांदेड जिल्ह्यात आल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा बडेजावपणा सारत लोकप्रतिनिधी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांशी संवाद साधला. राजकारणातील उच्च शिक्षित तसंच कौटुंबिक मोठी पार्श्वभूमी असतानाही त्या सहज कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याची कला त्यांच्यात आहे. याचा प्रत्येक काकांडी येथील सत्कार कार्यक्रमात पाहायला मिळाला. काकांडी इथं आल्यानंतर अनिल पाटील नंदनगावकर, मारुती पाटील पवार, साईनाथ पाटील बागल यांनी त्यांचे फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर करत भव्य पुष्पवृष्टी आणि महिला भगिनी तसंच पुरुषांच्या वतीनं भला मोठा हार, शॉल तसंच परभणीप्रमाणेच नांदेडच्या नामदार कन्येचा गौरव केल्यागत चित्र उपस्थितांना पाहायला मिळालं. यावेळी साईनाथ पाटील बागल, अनिल पाटील नंदनवनकर, मारुती पाटील पवार यांच्यासोबतच सौभाग्यवती शिवकांताताई मारुती पाटील पवार, संदीप पाटील लामदाडे, राम पाटील उमरेकर, सौभाग्यवती गंगाबाई सदाशिव बागल, दैवशाला साईनाथ पाटील बागल, प्रीती एकनाथ बागल, सदाशिव वामन बागल, गोपीराज देशमुख, रावसाहेब वडजे, एकनाथ पाटील बागल, कैलास पाटील बागल, पांडुरंग शिंदे दाताळकर, नारायण पाटील त्यासोबतच समस्त गावकरी मंडळी काकांडी यांची यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होती. या सत्कार समारंभाच्या अनुषंगानं साईनाथ पाटील बागल यांनी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं की, तर याच वेळी काकांडी येथील विविध समाज बांधव आणि कार्यकर्त्यांनी नामदार बोर्डीकर यांच्याकडे आपल्या निवेदनाची प्रत सादर केली.
नमस्कार, मी गजानन सदाशिवराव पाटील बागल, काकांडी येथे.
आज बागल पाटील परिवार व मारुती पाटील पवार यांच्या वतीने, या पवार दोन्ही पवारांच्या, या पवार आणि बागल परिवारांच्या वतीने आज राज्याच्या राज्यमंत्री सो मेघनाताई दीपक साकोरे बोर्डीकर मॅडम यांचा आज नियोजित दौरा होता. त्यानिमित्त आम्ही त्यांची आवर्जून वेळ मागून परिवाराने, बागल परिवार व पवार परिवाराने आज त्यांचा सत्कार ठेवला. याखानी मॅडमना आमच्या विनंतीला मान दिला व सत्कार स्वीकारला आणि दोन शब्द गावकऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की गावातील जे काही समस्या असतील आपल्या, त्यांच्याकडे जो पदभार आहे चार खात्याचा, तो माझ्याकडे सांगा, मी नक्कीच या गावासाठी विकास करण्यासाठी नेहमीच अग्रसर राहील, असे त्यांनी आम्हाला दोन्ही परिवाराला व गावकऱ्यांना आश्वासन दिलेले आहे. त्याबद्दल त्यांचे आम्ही बागल पाटील परिवार व पवार पाटील परिवार ऋणी आहोत, आभारी आहोत.